महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणीतील हरियाणा जिलेबी सेंटरचे चालक सन्नी सिंह हे त्यांच्या वडील धर्मवीर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 13 वर्षापासून मुलीच्या जन्माचे स्वागत एक अभिनव आणि स्तुत्य पद्धतीने करत आहे. 1 जानेवारी रोजी नववर्षाच्या पहिल्या दिवशी जन्माला येणाऱ्या एका मुलीला सोन्याचे नाणे देण्याचा हा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. हा उपक्रम केवळ परभणी जिल्ह्यातच नाही तर इतर ठिकाणीही चर्चा आणि आदर्श म्हणून पाहिला जात आहे. सन्नी सिंग यांचा विश्वास आहे की मुलीच्या जन्माचे स्वागत करणे हे समाजाच्या मानसिकतेत बदल घडवून आणण्यासाठी एक प्रभावी पाऊल आहे. स्त्री भ्रूणहत्या आणि मुलीच्या जन्मदरातील घट हे मोठे सामाजिक समस्यांचे निदर्शक आहेत. मुलीचा जन्म असो, त्यांना आदर आणि सन्मान, संधी देणे आवश्यक आहे. या उपक्रमाद्वारे त्यांनी समाजात मुलींविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. याप्रमाणे दरवर्षी 1 जानेवारीला जिल्हा शासकीय रुग्णालयात सन्नी सिंह यांनी त्यांचे सहकारी मुलीच्या जन्माला सोन्याचे नाणे आणि चांदीचे नाणे देऊन त्या कन्यारत्नांचा पालकांचा सन्मान करणार आहेत. यावर्षी लकी ड्रॉद्वारे पहिल्या मुलीला 2 ग्रॅमचे सोन्याचे नाणे आणि अन्य 2 मुलींना 10 ग्राम चांदीचे नाणे देण्यात येणार आहे. याचवेळी सर्व कन्यारत्नांच्या पालकांना 2 किलो जिलेबी दिली जाईल, ज्यामुळे मुलींच्या जन्माचे स्वागत एक आनंददायी आणि समाजात सकारात्मक संदेश देणारे ठरेल. सनी सिंग यांचे हे कार्य समाजात बदल घडवून आणण्यासाठी एक छोटासा परंतु महत्त्वाचा पाऊल आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
11पासून हे उपक्रम चालू केलेला आहे मी, बेटी बचाओ बेटी पढाओ. या उपकरणासाठी मी अगोदर फक्त 2 किलो जिलेबी देत होतो कन्यारत्न प्राप्त झाल्यानंतर 1 तारखेला. तर गेल्या 5 वर्षापासून मी एक सोन्याचं नाणं आणि यावर्षी त्याच्यात आणखी 2 चांदीचे नाणे ॲड केलेले आहे. 2025ला 1 तारखेला ज्यांना कन्यारत्न प्राप्त होईल त्यांना लकी ड्रॉद्वारे माझ्याकडून हे सप्रेम भेट देण्यात येईल सिव्हिल दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.